कोल्हापूर रोडवरील आकाशवाणी केंद्राच्या पाठीमागे असणाऱ्या गणेश रेसिडेन्सी अपार्टमेंटमधील बंद फ्लॅट भरदिवसा फोडून चोरट्यांनी घरफोडी केली. घरात ठेवलेल्या सोन्या चांदीच्या दागिन्यांसह 2,80,000चा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केला. सदर घरफोडीची घटना ही बुधवार दिनांक 13 ऑगस्ट रोजी दुपारी 2:30 ते सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी अविनाश भीमराव माने, राहणार SANGLI यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की अविनाश माने हे आपल्या कुटुंबियांसह शहरातील कोल्हापूर रोडवरील आकाशवाणी केंद्राच्या पाठीमागे असणाऱ्या श्री गणेश रेसिडेन्सी या अपार्टमेंटमध्ये राहतात. माने हे दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास घर बंद करून कामानिमित्त बाहेर गेले होते आणि यावेळी अज्ञात चोरट्यांनी बंद घरावर पाळत ठेवून कोणी नसल्याचं पाहून घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. घरातील लाकडी कपाटात ठेवलेले 2,60,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, त्यात चैन, अंगठी यासह 20 हजारांची रोकड असा एकूण 2,80,000चा मुद्देमाल लंपास करत पलायन केले. सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास माने हे घरी आले असता त्यांना सदर घरफोडीची घटना निदर्शनास आली. त्यानंतर त्यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. Bureau report, SBN Marathi, Sangli.